त्यांनी विद्यार्थ्यांना विद्यार्थी कधीच समजलं नाही. आपलं ही मुलं आहेत, आपण यांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, आपल्या भारत देशाचं नाव लौकिक झालं पाहिजे, या उद्देशानं ते प्रत्येकाबरोबर बोलायचे. घरचं दारिद्र्य असताना एका व्यक्तीच्या जीवावर 50-50 लोक इंगोले परिवारातली जगत होते. पण त्यांनी कधी बाकीच्यांना बगल देऊन काही केलं नाही. आपल्या परिवाराला एकत्रित घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडे एक अँबॅसेडर होती MHK 6237. दररोज किमान एकदा तरी ती बंद पडायची. कधी डिझेल संपायचं, कधी बॅटरी डाऊन व्हायची, कधी त्या पुढच्या टँकमधलं पाणी संपायचं. पण ह्या बिचाऱ्याने कधी गाडी बदलली नाही, परिस्थिती नाही म्हणून. ह्यांच्याकडे कधी कोण ड्रायव्हर नव्हते, गाडी मी स्वतः धुत होतो. दोन हातात दोन बादल्या घ्यायच्या, घरातून एक 100 फूट खाली यायचं, पुन्हा गाडी स्वच्छ करायची. का तर आपल्या बापाची गाडी किमान स्वच्छ असावी, हा त्यामागचा उद्देश होता. आणि असं एक प्रामाणिक आणि चळवळीतला कार्यकर्ता इंगोले सरांचं म्हणजे मूळ गुण काय की चळवळीतला कार्यकर्ता त्यांचा.